नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस शेतमाल हरभरा आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे, सरसंद्र सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक आठशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सरसंद्र सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी अकरा हजार तीनशे एक रुपये क्विंटल, सरसंद्र अकरा हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक चारशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे एक, सर्वसंद्र दहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार रुपये, सरसंद्र चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक वीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसंद्र बावीसशे, जास्तीत जास्त दर चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक दोन क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक बावीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार एक, सर्वसंद्र आठ बावीसशे आठ, जास्तीत जास्त दर तेवीसशे एकसष्ट रुपये क्विंटल. soybean आवक तेवीसशे क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल soybean जात आहे पिवळा आवक नऊ हजार दोनशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे चाळीस, सर्वसंद्र चार हजार तीनशे अकरा, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे त्रेसष्ट रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.